नमस्कार शेतकरी मित्रांनो ग्रेट शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हळद हळकूंट बाजार बघणार आहोत तत्पूर्वी आपण ग्रेट शेतकरी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया ते रिसोर्ट जिल्हा वाशिम या ठिकाणी आवक आलेले पाच हजार पाचशे पाच रुपये क्विंटल जास्तीचा दर आहे सोळा हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चौदा हजार पाचशे रुपये क्विंटल तसेच पुढील बाजार समिती जिंतूर जिल्हा परभणी या ठिकाणी आवकलेली साठ क्विंटल जास्तीचा जा दर आहे पंधरा हजार सातशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे पंधरा हजार रुपये क्विंटल जात आहे एक नंबर हळद हळकू तसेच पुढील बाजार समते सांगली या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार दोन आवकालेली सात हजार दोनशे त्रेपन्न क्विंटल जास्तीचा जा दर आहे एकवीस हजार शंभर रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सतरा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे राजापुरी हळद बघा तसेच पुढील बाजार समिती पूर्णा जिल्हा परभणी या ठिकाणी जास्तीत दर आहे सोळा हजार रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे चौदा हजार तीनशे वीस रुपये क्विंटल जात आहे राजापुरी हळद